LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
मराठा आरक्षण लढ्याला जय हिंद सेनेचा जाहीर पाठिंबा. पक्षप्रमुख चंदन चव्हाण यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन दिले पाठिंब्याचे पत्र. मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या मराठा आरक्षण आंदोलनाला जय हिंद सेना महाराष्ट्र राज्याने अधिकृत पाठिंबा दिला आहे. पक्षप्रमुख चंदनदादा चव्हाण यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन जरांगे पाटील यांना पाठिंब्याचे पत्र सुपूर्द केले. यावेळी गुंटेवारी चळवळीचे अध्यक्ष रामदास सावंत तसेच ओंकार जगताप, अक्षय पवार यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. मराठा समाजाच्या मागण्या न्याय्य असून त्यांचे तात्काळ निराकरण करणे आवश्यक असल्याचे मत जय हिंद सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केले. त्यांनी सांगितले की मराठा समाजाला कायमस्वरूपी आणि कायदेशीर भक्कम आरक्षणाची हमी मिळाली पाहिजे. शिक्षण व नोकरी तात्काळ लाभ द्यावा. शैक्षणिक संस्थांमध्ये सर्वत्र आरक्षणाची तरतूद व्हावी. तसेच विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती व शैक्षणिक कर्ज सवलती मिळाव्यात. तसेच शेतकरी बांधवांना कर्जमाफी व अनुदानात प्राधान्य द्यावे. या मागण्या तातडीने मान्य कराव्यात. मनोजदादा जरांगे पाटील यांचा लढा हा केवळ आरक्षणापुरता मर्यादित नसून मराठा समाजाच्या अस्तित्व, सन्मान आणि भविष्याशी संबंधित आहे. सरकारने वेळेत निर्णय घेतला नाही तर आंदोलन अधिक तीव्र होईल, असा इशारा जय हिंद सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिला. जय हिंद सेनेचा मिळालेला हा पाठिंबा मराठा समाजाच्या न्याय हक्कांच्या लढ्याला नवीन ताकद देणारा ठरणार आहे.
नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय. या महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला न्याय मिळावा म्हणून संघर्ष योद्धा सन्माननीय मनोजदादा जरांगे दादा यांनी या राज्यामध्ये एक वज्रमूठ मराठ्यांची केली आणि या मराठा समाजाला न्याय मिळावा म्हणून या मराठा समाजातील जे आरक्षण आहे ते मिळालं गेलं पाहिजे, यासाठी यापूर्वीसुद्धा लाखोंचे अनेक मोर्चे शांततेत पार पडले असताना मात्र देवेंद्र फडणवीस या राज्याचे मुख्यमंत्री यांनी आपणाला या ठिकाणी आरक्षण देणार अशा पद्धतीच्या काय मीडियामधून ज्या बातम्या आम्हाला ऐकायला मिळालेल्या आहेत, बघायला मिळालेल्या आहेत, मी त्यांचा पहिला जाहीर निषेध करतो आणि देवेंद्रजींना एवढंच सांगू इच्छितो, जे काय आज तुमच्या सत्तेचे मराठी आमदार बसले गेलेले आहेत त्यांच्या आडोशाला जाऊन जर तुम्ही या राज्याचं राजकारण करू पाहत असाल आणि मराठ्यांना आरक्षण न देण्याची भूमिका घेत असाल तर ज्या पद्धतीनं ढेकणं चिरडली जातात त्या पद्धतीनं तुमचं सरकार आम्ही चिरडून टाकल्याशिवाय राहणार नाही. म्हणून एक मराठा लाख मराठा. जय हिंद सेनेच्या वतीनं आता आम्ही नुकतंच जरांगे दादा यांच्या शिष्टमंडळाला आम्ही निवेदन आणि पाठिंबा जाहीर केलेला आहे. धन्यवाद. जय हिंद.
जय महाराष्ट्र.
आदरणीय चंदनदादा चव्हाण, जय हिंद सेना पक्षप्रमुख, गुंठेवारी चळवळीचे जनक यांनी आत्ता थोड्या वेळापूर्वी मनोजदादा जरांगे यांच्या आंदोलनास पाठिंबाचं पत्र दिलेलं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.